मंडळी नमस्कार, मी Prashant Deshmukh. आता आम्ही सगळे आमच्या कुटुंबियांसहित रायगडावर आहोत आणि रायगडावर जगदीश्वर मंदिराच्या तिथे आहोत. आता तुम्हा सगळ्यांना जगदीश्वर मंदिराचं दर्शन घडवतोय. आता सुरुवातीला आपण नंदीदेवाचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. आणि आता हे जगदीश्वराचं मंदिर आहे. जगदीश्वर म्हणजे श्रद्धा, जगदीश्वर म्हणजे आशीर्वाद, राजांच्या कार्याला आशीर्वाद आणि पूर्ण प्रयत्न. आता आपण जगदीश्वराच्या मंदिरात जातोय. प्रचिती, चिकू, चला या. हेच ते जगदीश्वराचं मंदिर आहे. ही जी वास्तू आहे की या वास्तूमध्ये आमचे राजे याच मंदिरामध्ये, याच जागेमध्ये, या जागेनं राजांचा स्पर्श अनुभवला असेल, राजांना अनुभवलं असेल. आत्ताही या मंदिरात शिरताना अंगावर या कल्पनेनं शहारे येत आहेत की आम्ही त्या वास्तूत शिरतोय जिथे राजांचा स्पर्श झालाय. तुम्हा आता सगळ्यांना जगदीश्वराचं दर्शन आपण घेणार आहोत. इकडे इकडे ये बाळा चिकू, इकडून ये. काय करायचं तुला? हा घे घे, दर्शन घे. आता हा जगदीश्वराच्या मंदिराचा गाभारा आहे. हे काय मारुतीराया आहे का? हे मारुतीरायाची असलेलं मारुतीरायाची मूर्ती. हे मारुतीराया निखिलेश. तरी आज अनंत चतुर्दशी असल्यामुळे थोडी गर्दी कमी आहे, नाहीतर रायगडावरचा ओघ हा भरपूर राहतो. या आतमध्ये या. की जय छत्रपती. आजही आपण 350 वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणेचा जयघोष आजही आपण ऐकतोय. 350 वर्ष उलटून गेली तरी सुद्धा राजांवरचं प्रेम आणि ज्या जागेनं जगाला ऊर्जा दिली ते आजही टिकून आहे. आजही मावळे त्याच भक्तीनं येतात आणि तोच निनाद, तोच घोष आत्ता आपण ऐकलाय. आणि आता आपण जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर आहोत, जगदीश्वराच्या गाभाऱ्यात आहोत. हेच ते पवित्र मंदिर आहे रायगडावरचं, राजांच्या राजधानीच्या रायगडावरचं जगदीश्वराचं मंदिर की ज्या जगदीश्वरानं छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिलंय. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. आजही 350 वर्षानंतरचा तोच उत्साह आम्ही पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराज की या.
खाली बाजूला, खाली एकत्र. या, या. नमस्कार. श्रद्धा आणि प्रयत्न याचा गाभारा, या गाभाऱ्यामध्ये काय बोलावं, शब्दच जिथे अबोल होत जातात. जो महाराष्ट्राचा इतिहास या मंदिरानं पाहिलाय, या जागेनं पाहिलाय. आमच्या काय हो आई बाबा तुमचं झालं का नमस्कार केला? सर सुषमा चिकूचं झालं, चिकूनी दर्शन घेतलं. चला आता आपण ह्या जगदीश्वराच्या मंदिराच्या गाभाऱ्यातून एका अशा पायरीवर जाणार आहोत की जिथे एक वेगळा इतिहास आपल्याला ऐकायचा आहे. आपण तिथपर्यंत जाऊ. सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असं ज्या पायरीवर लिहिलंय तिथे आपण जातोय. जगदीश्वराच्या मंदिराच्या पुढेच ती पायरी आहे. चला या अय्या, चला असंच थेट. दिदू कसं वाटतंय? छान ना? आमची प्रचिती आणि चिकू पहिल्यांदा आलेत. इकडून जाऊया, इकडून जाऊया, या इकडून जाऊया. या दरवाज्यातनं जाता येईल. सावकाश या, चिकट आहे, सावकाश या. त्यांना तिकडून आलत नाही, पडतील त्या, पडू शकतात. चला चल चल चल, असू दे, मी त्यांना घेतोय. हे मंदिर अख्खं ते माझं. चिटक नाही, चिकट आहे, चिकट आहे.
ह्या इथे चिकट आहे हो का?
चला सावकाश सावकाश. बाबांना पकडा.
आता येतील ते.
चिकट आहे? अरे चिटक नाही रे, चिकट आहे. चला हे दिदू, चिकूला घे उचलून तिकडून घ्या. सावकाश, पाय खाली, पाय खाली पडतील.
पण ते तिकडून जातात.
हा चला, पायरीवरून या तिथून आणि दुसऱ्या पायरीकडे येतो. या तिकडून. उज्ज्वला, आता तिथे पायरीच्या इथे जायचं, हे राहू द्या इथेच. या आता इथल्या पायरीच्या इथला एक वेगळा इतिहास आपल्याला पाहता येईल, ऐकता येईल. आता आपण त्याच पायरी जवळ आलोय की ज्या पायरीवरचा इतिहास हा वेगळ्या पद्धतीचा आहे आणि तोच आपल्याला ऐकायचा आहे. इकडनं इकडनं इकडनं, इथे इथे बसा, इथे बसा, इथे बसा, असं खाली, इथे खाली बसा.
तिकडे तिकडे बसा, तिकडे बसा, थोडंसं तिकडे बसलात तरी चालेल. आता आपण अशा इतिहासाच्या एका पायरीवर आहोत की याचा इतिहास असा आहे, शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस हिरोजी इंदुलकरांनी राज्याभिषेकासाठी हा रायगड सुसज्ज केला, सुरक्षितपणे बांधला, तेव्हा राजे हा गड बघून इतके खुश झाले, इतके खुश झाले की राजांनी हिरोजींना विचारलं, बोला हिरोजी, तुम्हाला काय पाहिजे? हिरोजी आमचे भोळे भाबडे, त्या काळातले इंजिनियर, पण ते भोळे भाबडे. ते म्हणाले, राज काहीच नग. पण राजे काही केले ऐकेनात. तेव्हा हिरोजींना कळलं काहीतरी मागावं लागणार आहे. मग हिरोजी म्हणाले, देणार असाल तर एकच काम करा. राजे म्हणाले, काय? म्हणे, देणार असाल तर एकच करा, जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर माझं नाव तेवढं लिहा. मिरवण्यासाठी का? अजिबात नाही. भावना किती उदात्त आहे बघा. पुढे हिरोजी सांगतात की राजे, जेव्हा जेव्हा तुम्ही गडावर असता तेव्हा तेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या मंदिराच्या दर्शनाला येता आणि जेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या मंदिरात देवाच्या दर्शनासाठी आलेले असाल आणि दर्शनाला येताना जेव्हा तुमचा त्या पायरीवर पाय पडेल की ज्या ठिकाणी माझं नाव लिहिलेलं आहे त्या पायरीवर जेव्हा तुमचा पाय पडेल तेव्हा मला असं वाटेल की माझ्या मस्तकी राजांच्या चरणाचा स्पर्श होतोय. यासाठी फक्त माझं नाव द्या. आजही 350 वर्षानंतर निखिलेश, आजही 350 वर्षानंतर ते लिहिलेलं नाव तुम्हाला इथे दिसेल, सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. 350 वर्षापूर्वी विज्ञान तंत्रज्ञान नव्हतं, पण तरी सुद्धा त्या काळात केलेली कामं जी आहेत ती विज्ञान तंत्रज्ञानाची मर्यादा असतानाही आजही टिकून आहेत. आज विज्ञान तंत्रज्ञान असताना आम्ही बांधलेले पूल 6 महिन्यात कोसळतात, आम्ही केलेले रस्ते 6 महिन्यानंतर रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे हे शोधावं लागतं. म्हणजे प्रश्न असा निर्माण होतो, कामं विज्ञान तंत्रज्ञानानं निर्माण होत नाहीत, करता येत नाहीत. त्यासाठी कामं करणाऱ्या माणसाशी काम करताना श्रद्धा असावी लागते. हिरोजींची श्रद्धा, असा इंजिनियर आहे की ज्याची श्रद्धा राजे आग्र्यात कैदेत असताना सिंधुदुर्गाचं काम चाललं होतं आणि या माणसानं कर्ज काढून सिंधुदुर्गाचं काम चालू ठेवलंय, बंद पडू दिलं नाही. कोण करेल, कुठला इंजिनियर करेल की ज्या ठिकाणी राजे आग्र्यात अडकलेत, शक्यता कमी आहे त्या औरंग्यानं ज्यानं स्वतःच्या सख्या 37 नातलगांना सोडलं नाही, वडिलांचा खून पाडला, पित्याला विष पाजलंय आणि तिथे आमचे राजे अडकलेत, ते परत येतील की येणार नाहीत याची शाश्वती नाही. आणि असं असताना सुद्धा हे इंजिनियर स्वतःच्या खिशातलं कर्ज काढून पैसा लावतात, याला म्हणतात निष्ठा.
याला म्हणतात श्रद्धा. त्यावेळेस टक्केवारी नव्हती. आज जेव्हा आम्ही इंजिनियर म्हणून बनतो आणि जेव्हा आम्ही सरकारी खात्यात काम करतो तेव्हा आम्हाला हिरोजी इंदुलकरांसमोर जर आम्ही नतमस्तक होत असू आणि या पायरीला आमच्या मनात ठेवत असू तर मला असं वाटतं आम्ही जेव्हा कुठल्याही गोष्टीला सही करू तेव्हा ती श्रद्धा आम्हाला आमचं पाऊल वाकडं पडून देणार नाही. अशी ही जगदीश्वराच्या मंदिराची ही पवित्र पायरी आहे. सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. आम्हाला प्रेरणा देणारी, आमच्या निष्ठेला आयुष्यात जर कधी अशी वेळ आली की निष्ठा ढळमळीत होते की काय असा क्षण आला तर एकच काम करावं, ही पायरी आठवावी. मला खात्री आहे शिवरायांची आणि हिरोजी इंदुलकरांची ती ऊर्जा आमचं पाऊल वाकडं पडू देणार नाही. अशी ही निष्ठेची पायरी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. 3 वेळा घोषणा देऊया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एकदा नतमस्तक होऊ आणि
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.